उन्हाळा सुरू झाला की सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पाळीव प्राण्यांमध्ये विशेषतः कुत्रे आणि मांजर यांच्यामध्ये प्रामुख्याने उद्भवणारी समस्या म्हणजे त्यांची केस गळती आणि त्यांच्या त्वचेला खाजवणं किंवा त्यांचं अंग खाजवणं. हे अंग का खाजवत असेल तर बऱ्याच वेळेस उन्हाळ्यामध्ये गोचीड, पिसवा, उवा यांचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढतो आणि यामुळे कुत्रे सतत आपल्या त्वचेला खाजवतात. त्याचप्रमाणे वेगवेगळे स्किन इन्फेक्शन देखील त्यांना होऊ शकतात. ह्या त्वचा रोगांच्या आजारामुळे कुत्रे अनेक वेळा आजारी पडतात आणि त्वचा रोगाचा आजार एकदा का झाला तर तो दुरुस्त होण्यासाठी, बरा होण्यासाठी भरपूर वेळ घेतो. त्याचप्रमाणे ह्या गोचीड, पिसवा, उवांपासून विविध आजार देखील पसरतात. याला वेळीच जर आवर नाही घातला किंवा वेळे वेळेवर जर लक्ष नाही दिलं तर बऱ्याच वेळेस त्यांच्या जीवावर सुद्धा, प्राण्यांच्या जीवावर सुद्धा बेतू शकतं. यासाठी अजून एक महत्त्वाचा उपाय म्हणजे काय, तर आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने जंतांसाठी किंवा अंगावरचे जे काही परोपजीवी आहेत म्हणजे गोचीड, पिसवा यांच्यासाठी उपाययोजना करून घेणे आवश्यक आहे. बऱ्याच वेळेला लोकांची अशी समस्या असते की त्यांच्या कुत्र्यांचे केस फार गळतात. तर यासाठी प्रामुख्यानं दोन ते तीन गोष्टी आपण लक्षात घ्यायला हव्यात की उन्हाळा चालू झाला की केस गळतीचं प्रमाण वाढतं, तर त्यासाठी आपण दररोज त्यांचे केस कंगव्यानं किंवा ब्रशनं विंचरणं हे सर्वात आवश्यक आहे. त्यानंतर प्रत्येकानंच जवळपास असं ठरवावं की कुत्र्यांना व्यवस्थित आंघोळ घातल्यानंतर ते व्यवस्थित वाळतायत का, त्यांचे केस व्यवस्थित ड्राय होत आहेत का, याकडे प्रामुख्यानं लक्ष देणं हे देखील आवश्यक असतं. आणि जर उन्हाळ्यामध्ये आपण लॉ लॉंग केस डॉगची असतील म्हणजे ज्यांचे केस मोठे असतील अशा डॉगची जर हेअर ट्रिमिंग करून घेतली, हेअर क्लिपिंग जर करून घेतली तर ह्याचा खूप छान परिणाम होतो. यामुळे आप त्यांच्या अंगावरचे गोचीड, पिसवा, उवा देखील निघून जातात, तसेच केस गळतीचं प्रमाण देखील त्यांचं थांबू शकतं. त्याचप्रमाणे जर काही त्वचा आजार असतील, त्वचेचे विकार असतील तर त्यावर देखील आपल्याला औषध उपाययोजना करण्यासाठी ते केस निघून गेल्यामुळे त्यांच्या त्वचेवर व्यवस्थितरित्या औषध आपल्याला लावता येतात. आणि बरेचसे जे छुपे त्वचा रोग असतात जे की केसांमुळे लवकर दिसून येत नाहीत, ते अचानक जास्त वाढण्यापेक्षा वेळीच जर केस काढून घेतले तर ते आजार देखील आपल्याला लवकर समजतात. त्याचप्रमाणे केस जर काढून घेतले तर यामध्ये केसांची जी मॅटिंग होते म्हणजे एकमेकात अडकून जे तिथे जटा तयार होतात ते देखील आपल्याला वेळेत काढता येतात, नाहीतर मग स्किन त्याच्यामध्ये अडकून स्किनला खूप मोठ्या प्रमाणे इजा देखील त्याच्या होऊ शकतात. यासाठी वेळेवर त्यांना ही उपाययोजना करावी आणि उन्हाळ्यामध्ये शक्य तेवढं आपल्या पाळीव प्राण्यांचे केस त्यांच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून काढून घ्यावे.